नमस्कार, आज मी तुमच्यासमोर आले ते कुठलाही जप घ्या, कुठलाही मंत्र घ्या, कुठलाही स्तोत्र घ्या म्हणायसाठी नाही आले. तर माझी मुलीनी वास्तुशास्त्र तसेच अनेक प्रकारच्या रेमेडी ती शिकली आहे आणि तिने मला एक जबाबदारी दिली की आई, तुझ्या सर्व लोकांपर्यंत माझे हे प्रोडक्ट पोचवण्याचं काम तुझं. आणि थोडक्यात मला ह्याची ब्रँड अँबॅसेडर झाल्यासारखा भास झाला आणि क मी तिला हो म्हटलं. तर हे मनी ॲट्रॅक्ट ऑइल आहे. याच्यानी काय होतं तर आपल्याकडे आपल्या ज्या मनामध्ये येतं की कसे काय मला पैसे कमी मिळत आहेत, पैसे मला पुरतच नाही आहेत, अशा प्रकारचे जे विचार येतात ते आपले या ऑइलनी लावल्याने जातात. कारण ह्याच्यामध्ये आपल्याला जे मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही या बाटलीचं झाकण काढायचं, याच्यावर पांढऱ्या रंगाचं वरती बॉल आहे आणि क त्याच्यानी आपल्या डाव्या हाताला असं तेल लावायचं. म्हणजे ह्या चौकोनी तळहाताला लावल्यानंतर सर्व बोटांना आपण हे तेलाची बाटली अशी फिरवली झाकण काढून की सगळ्या हाताला आपल्या तेल लाग लागतं. ते अत्तरासारखं छान सुवासिक तेल आहे. नंतर हे हात असे जोडून हे तेल असं रफ करायचं आणि म्हणायचं की मला खूप पैसे मिळालेत, मा माझे पेन्शन वाढली आहे, माझा पगार वाढला आहे, माझा व्यवसाय वाढला आहे. आता मी म्हणते माझे जप खूप वाढले आहेत आणि मला दर महिन्याला लाख रुपये मिळत आहेत, मला लाख रुपये मिळत आहेत, मिळत आहेत, मिळत आहेत. आणि हे सगळं म्हणायचं आणि ह्याचा हा सुवास नाकापाशी घ्यायचा आणि श्वास आधी हे पण आपण श्वास घेत सोडत करतोय आणि इथं घेतल्यावर सुद्धा आपण श्वास घ्यायचा, सोडायचा आणि मॅनिफेस्ट करायचं की मला खूप पैसे मिळालेत, माझा पगारच वाढला आहे, माझी पेन्शन वाढली आहे आणि मी खूप आनंदी आहे. हे सगळं हे ही क्रिया आपण दिवसभरात पाच वेळा करायची. काल माझ्या व्हिडिओमध्ये मी हे सांगायचं विसरले, म्हणून मी हे पुन्हा व्हिडिओ नवीन काढला की ज्या गोष्टी माझ्याकडून राहून गेल्या होत्या त्या सर्व तुमच्यापर्यंत पोचाव्यात आणि जास्तीत जास्त लोकांनी. बरं, ही याची किंमत आहे अकराशे रुपये कुरिअरसह. आणि हे तुम्ही जेव्हा क्रिया पाच वेळा दिवसभरात कराल आणि एकवीस दिवस कराल तेव्हा तुमचा हा जो ऑरा हा सकारात्मक झाल्यामुळं युनिव्हर्सला तुम्हाला हवी असलेली रक्कम द्यायलाच लागेल.
तेल हे आहेच, त्याचा त्याच्याबरोबर आपण श्वास घेतोय, त्याचा वास घेतोय आणि आपण सकारात्मक तोंडाने बो सकारात्मक शब्द तोंडाने बोलतोय. त्यामुळे काय होईल, ह्या तिन्हीचा संगमामुळे आपलं काम होईल, निश्चित होईल आणि आपल्या जो काही निगेटिव्हनेस आहे तो सगळा निघून जाईल. तेव्हा आमच्या या तेजश्रीच्या नवीन व्यवसायाला तुम्ही सर्वांनी या आमच्याकडून वस्तू घेऊन निश्चित स सहकार्य करा. तिच्याकडे ब्रेसलेट आहेत, आपल्या हातात घालायची जी ब्रेसलेट आहेत मण्यांची, जी ब त्याला सकारात्मक ऊर्जा दिलेली असती, ती ब्रेसलेट घातल्यानंतर तुमच्या मुलांचे अभ्यासात लक्ष लागेल. त्याचबरोबर जे काही तुमच्या काही आजारपण असेल किंवा काही तुमच्या समस्या असतील, त्या समस्यांच्या प्रमाणे ते ब्रेसलेट सिद्ध केलं जातं आणि ते तुमच्यापर्यंत पोचवलं जातं. त्यामुळं तुम्हाला ब्रेसलेट हवं असेल, त्या स्टोन हवा असेल, तुम्हाला ऑइल हवं असेल, तुम्हाला अत्तर हवं असेल. आता शुक्र चांगला करायचा तर इथं मग उंचवट्यावर तुम्हाला अत्तर लावायचं आहे, असं आपण बरेच वेळा शिरीष कुलकर्णी यांच्या व्हिडिओमध्ये ऐकतो. पण हे सगळं करताना कर्म करायला विसरू नका. कष्टाशिवाय पर्याय नाही आहे. तुम्ही तुमचं काम हे चोख करायला पाहिजे. रोज नोकरीला वेळेवर गेलं पाहिजे, व्यवसाय व्यवस्थित वेळेवर केला पाहिजे, म माझे मी जप व्यवस्थित वेळेवर लोकांसाठी केले पाहिजेत आणि मग त्यातून मला प्राप्ती मिळणार आहे. नुसतं तेल लावून प्राप्ती होणार नाही. त्यासाठी सकारात्मक विचार आणि का कार्य कर्तव्य दक्षता ही आवश्यक आहे. तेव्हा निश्चित माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांजवळ प पोचवा आणि आमच्याकडनं या सर्व वस्तूंसाठी मागणी करा. मी माझा माझ्या मुलीचा नंबर या रीलच्या वरती देत आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.